जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माळशिरस इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक. माळशिरस इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानुसार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील यांच्या उपस्थितीत व अध्यक्षतेखाली आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातील इच्छुक उमेदवारांची माहिती घेण्यात आली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, ओबीसी सेल माळशिरस तालुका अध्यक्ष दत्तात्रय ढेकळे, सोलापूर जिल्हा कार्य अध्यक्ष अक्षय भांड, उद्योजक शरदराव रुपणवर, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा कार्याध्यक्ष दादासाहेब ढवळे, प्रवक्ते सतीश कुलाळ, जिल्हा उपाध्यक्ष अशोक गायकवाड, सोलापूर जिल्हा युवक उपाध्यक्ष मंगेश निंबाळकर, माळशिरस युवक तालुका अध्यक्ष अमित देशमुख, विधानसभा अध्यक्ष माळशिरस तालुका मधुकर ठोंबरे, उपसरपंच दादा रणदिवे, माळशिरस तालुका युवक शहर अध्यक्ष नाना चव्हाण, माळशिरस तालुका सरचिटणीस अमोल सर्जे, तालुका उपाध्यक्ष गणेश शेंडे, स्वयंरोजगार तालुका अध्यक्ष आबा गोरड यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. उमेश पाटील यांनी माळशिरस तालुक्यातील महायुती घटकातील प्रमुख पदाधिकारी यांनी जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विचारात न घेतल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं स्वबळावर लढण्याची तयारी दाखवली आहे. त्यातच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी माळशिरस तालुक्याची भारतीय जनता पार्टीची संपूर्ण जबाबदारी रामभाऊ सातपुते यांच्यावर दिल्यानं आता मोहिते पाटलांचं काय होणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे.
माळशिरसमध्ये आढावा बैठक घेत आहे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, काय सांगाल?
माळशिरसमध्ये हा मूळतः पवार साहेब, अजितदादा आणि एकंदरीत पवार कुटुंबावर श्रद्धा असलेला इथला मतदार आहे. आताची माळशिरस तालुक्याची परिस्थिती बदललेली जरी असली तरी या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अतिशय मजबूत स्थितीमध्ये सुरेश पालवे यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी काम करत आहे. आणि या ठिकाणी आज सर्व जिल्हा परिषद गटाचा आढावा घेतला. नऊ झेडपी गटामध्ये आमच्याकडं झेडपीला सुद्धा आणि पंचायत समितीला सुद्धा प्रत्येक ठिकाणी इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे अकलूज नगर परिषदेच्या करताही त्या ठिकाणी आम्ही चाचपणी केली असता त्या ठिकाणी नगराध्यक्षपद आणि इतर वॉर्डमध्ये देखील निवडणूक लढवण्याकरता आमच्या कार्यकर्त्यांची तयारी तिथं आहे. या ठिकाणी महायुती म्हणून एकत्रित जायचं का स्वतंत्रपणे जायचं याच्या संदर्भामध्ये चर्चा मी वरिष्ठ पातळीवरच्या काही प्रमुखांशी करणार आहे. आज मी रामभाऊ सातपुते यांच्याबरोबरही चर्चा केली आहे आणि अजून काही इतर काही प्रमुखांशी देखील मी चर्चा केलेली आहे. आम्ही इथं स्थानिक पातळीवर आमच्या पक्षातला जो सन्मान देईल त्याच्यासोबत जाण्याची आमची तयारी आहे. अन्यथा आम्ही त्या ठिकाणी स्वतंत्रपणे देखील आम्ही निवडणुकीला सामोरं जाण्याची तयारी ठेवलेली आहे.
फडणवीस साहेब असतील किंवा पालकमंत्री असतील की म्हणतात की मा- माळशिरस तालुक्याची जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक ही राम सातपुतेच्या नेतृत्वात होणार आहे, पण राम सातपुते हे राष्ट्रवादीला सोबत घेणार का, काय म्हणताय?
मला त्याच्याकरता त्यांच्याशी चर्चा करावी लागेल. माझी त्यांची चांगली मैत्री आहे आणि त्यामुळं मी त्यांच्याशी चर्चा नक्की करेल. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांनी ज्या अर्थी इथली भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या संदर्भानं आणि झेडपी पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुका रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वामध्ये लढल्या जातील, म्हणजे याचा अर्थ असा आहे की कमळ चिन्ह आणि भारतीय जनता पार्टीचा निर्णय घेण्याचे अधिकार माळशिरस तालुक्याच्या बाबतीमध्ये राम सातपुते यांना मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांनी दिलेले आहेत. मध्यंतरी बाळदादांनी या ठिकाणच्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका जर लोकसभेमध्ये धैर्यशील भैयाच्या करता जरी काम केलं असलं तरी आता मात्र कमळाच्या चिन्हावर काम करण्याची तयारी त्यांनी दाखवलेली आहे. आता फक्त प्रश्न हा आहे की मोहिते-पाटील परिवार राम सातपुते यांच्या नेतृत्वात काम करणार का?